मित्रांनो, महाराष्ट्रात गणपती बाप्पाची खूप श्रद्धेने पूजा केली जाते आणि महाराष्ट्राचा गणेश उत्सव तर संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात गणपती बाप्पाची अनेक प्राचीन आणि जागृत मंदिरे आहेत. आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील गणपती बाप्पाची प्रसिद्ध पाच मंदिरे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया टाकायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पाचव्या क्रमांकावर आहे श्री वरदविनायक मंदिर महड. हे मंदिर अष्टविनायकांपैकी एक असून येथे बाप्पाच्या मूर्तीसमोर एक नंदादीप आहे, जो अठराशे ब्याण्णव पासून अखंड तेवत आहे. असे मानले जाते की येथे श्रद्धापूर्वक प्रार्थना केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, चौथ्या क्रमांकावर आहे श्री मयुरेश्वर मंदिर मोरगाव. हे अष्टविनायकांपैकी पहिले आणि अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गणपती बाप्पाने येथे सिंधू नावाच्या असुराचा वध करण्यासाठी मोरावर स्वार होऊन अवतार घेतला होता, म्हणून याला मयुरेश्वर म्हणतात. या मंदिराची रचना एखाद्या किल्ल्यासारखी आहे. मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकावर आहे श्री गणपती मंदिर गणपतीपुले. कोकणातील समुद्र किनाऱ्यावर वसलेले हे मंदिर अतिशय निसर्गरम्य आहे. येथील मूर्ती स्वयंभू मानली जाते. हे मंदिर समुद्राच्या काठावर असून समुद्राच्या लाटा मंदिराच्या पायथ्यापर्यंत येतात. मित्रांनो, दुसऱ्या क्रमांकावर आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती पुणे. पुण्यातील हे मंदिर त्याच्या भव्यतेसाठी आणि सोन्याच्या दागिन्यांनी मढवलेल्या मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. अठराशे त्र्याण्णव मध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांनी या गणपतीची स्थापना केली होती. गणेशोत्सवाच्या काळात येथील सजावट पाहण्यासारखी असते. मित्रांनो, पहिल्या क्रमांकावर आहे श्री सिद्धिविनायक मंदिर मुंबई. हे महाराष्ट्रातील आणि जगातील सर्वात श्रीमंत व प्रसिद्ध गणपती मंदिरांपैकी एक आहे. अठराशे एक मध्ये बांधलेले हे मंदिर नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.